नमस्कार सर्वांना. आज आहे महाशिवरात्र. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मस्त बाकी बाणायची ना अर्चनाची चालली खिचडी बनवायची तयारी. किंवा महाशिवरात्रीचा सण म्हणजे किंवा आपल्याला उपवास करायला लागतो शंकराचा. आज ज्या ज्या ठिकाणी शंकराचं मंदिर असतं त्या त्या ठिकाणी आपले लोक जाऊन बेल फुलं वाहून आपल्या शंकराचा आशीर्वाद घेतात, दर्शन घेतात. तर पांडाचं पण चाललंय आज जरा खजूर वाटायचं.
खजूर वाटायचं
म्हणलं समजायला
देवाने
हा ना,
समजायला आज ह्याचा म्हणजे उपासाचा थोडा खजूर द्यावा.
हा
चांगला असावा अन्नदान केलेलं या दिवशी.
तर आज म्हणजे ज्या ज्या ठिकाणी
हा, चालू जरा आता देवाच्या जरा पाया पडून देऊ शंकराच्या.
इथं जवळच शंकराचं मंदिर पण आहे, तिथं दर्शन घेणार आहे आम्ही जाऊन.
हा, तिथं बरीच म- म- देव आहेत.
येतो जरा पाया पडून.
गावदेवीचं मंदिर आहे, मूर्ती आहे, शंकरची आहे, भैरोबाची आहे, मारुतीची आहे.
ये ये जा. तर आता चहा पाणी पण चाललाय. बाणाय जायचे आता धुवायला. आणि अर्चना मस्त बाकी आज साबुदाणा शेंगदाण्याची खिचडी बनवेल. मग बाणाय कुठं निघाली आता तू?
हं? आता पर पाताळ गंगा नदी धुयाला चालली आहे.
हा
तिकडं बरं सगळं लांब आहे, तर म्हणलं पहिलं धुणं धुवून यावं, मग परत उशीर होतो आणि तिथं नदी बी बाया भरपूर असते, त्यामुळे जागा बी भेटत नाही.
हम्म <laughs> मग पांडा झालं दर्शन?
झालं झालं, आलो दर्शन.
हा ना,
सागर येतो मला सोबत.
सागर जातोय तू? हा
सागरची झाली आंघोळ आता.
हम्म ये मग लवकर.
सागर फराळाचं खा, बिस्किट खाऊ नको.
मग अर्चना
हा, चालली ना तयारी आता. आओ माग बघ, दूध वाज जास्त निघलं, शेळ्यांना पण कळलं वाटत दूध वाज.
हा ना,
उपवास आज सगळ्यांनाच आहे आणि आज धरला तर उद्या सकाळ सोडायचा. मग अर्चनाला म्हणलं बनव तू, मी येते धुणं धुवून, कारण धुयाला पण भरपूर लांब नदीवर जायचं होतं आणि असं गावतातनच जायचं होतं, कारण जायचं काय उराकलं नव्हतं. नाही तर जायानं अर्चना गेली असते धुयाला, तिचं उराकलं असतं तर. पण ती म्हणली मला जरा पाणी आणायचं, हे करायचंय ते करायचंय, टाइम लागन मला यायला, तर तुझा मोर. मग मी अर्चनाला म्हणलं मी जाते, तू बनव इथं.
सागर झाली का रांगोळ? हा आज काय आहे? हा उपास धरणार ना तू? मग तुला उपास आहे आज मारती?
महाशिवरात्र.
हा आहे ना.
पाणी मध्ये आडवं उडी मारली त्या पाण्यात. आता या गवतातनं चालली मी.
हे कसाड काय काय ठिकाणी जळलंय तर काय काय ठिकाणी राहिलंय. हे म्हणजे का राहिलंय तर आपलं वाल कुठं झाड लावलेले असतात किंवा आंब जांभळी ह्याला आता मवर लागलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी मग ही गवत जळून देत नाहीत. नाहीतर मग त्या झाडांना जर आग लागली तर मग फार शेंड्यापर्यंत म्हणलं तरी जळत जात्यात.
बा तेल लाव डोक्याला सागर, खाली बस.
आई पावडर मध्ये पीठ लावते.
<laughs> पांढऱ्याचे पीठ लाव होय.
हं. चालली आता हे तयारी आमची सकाळची.
काय गव्हाचं पीठ लाव का?
जायान दुघी असतो तर नुसतं भीती वाटली, पण जाया म्हणली मला पाण्याची बी खेपा आणायची होती जरा आणि टाइम लागन. मग बहुतेक मला धुणं धुवून आल्याच्या नंतर जेव्हा आपलं फराळ केल्यावर मेंढरा पण जायला लागन. मरून बाया पण आल्यात धुणं धुवून. जागा भेटला तर बरं होईल. मस्त मस्त. आ बघता ना
आता आम्ही कुठं दिसू?
टीव्हीला का? हो का? हा
आता आम्ही ए, अशा उभ्या राहा, अशा उभ्या राहा.
हा राह उभे राहा.
मी गेल्या गेल्या आला की नाही बघतो. लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा का? हा का? जागा भेटल का?
मग दिसतेच का बघू?
आहे ना? हा दिसला दिसला तुम्ही दिसला. बापा मामा आता तिकडच आहे. आज चल जाईन बहुतेक पुढं, तसं नक्की नाही कधी पण म्हणजे नाही का मेंढराला चराय नसला की चालला पुढं, असं आहे ना. हा तेच का लावून द्यायचा टीव्हीला का? हा का? <laughs> हा ना. <laughs> आवड आहे त्यांना मग मग काय.
काय म्हणतोय सागर?
सागर म्हणतोय चहा दूध द्या. आज उपास आहे, मला बटर खायचं नाही.
हा ना,
बस बस बाळा बस.
आबाला लावलं का?
हा.
दूध पण काढले सकाळी. सागरचं चालले आता दूध आणि चहा फस्त करायचं. आता मेंढराची पण वाघर सोडून गडीभर त्यांना चारा न्यायच्या आणि मग परत येऊन माघारी फराळ करायचा. चालली तयारी मेंढरे सोडायची वाघर कोकरे धरायची.
कोण कोण बघत? कोण कोण बघत? सगळी कासपगाव का? मग सगळीजण बघता? मला वाटलं नव्हतं एवढी भेटते नाही तर कपडे धुवायला आल्यावर.
रोज ये, रोज ये, रोज
आ रोज ना? हा का? होय. आता मी शेता शेतात ना जाणार. होय. माझ्या पाठीत झाला मग मेंढराकडं वाड्यावर.
मी मेंढराकडे गेलो होतो आणि आता मेंढरा माघारी फिरवली आणि आता आलोय बिराडाव. तर अर्चना चालले जरा सावली करून घ्यायची, ऊन पण लागते नाही. मस्त बघी चालली सावलीची तयारी.
करते ना चावली, ऊन लागत या, ऊन लागत आहे.
हा पोरं चांगली मदत करते ते.
मग काय
सगळ्यांच्या
गज एवढं उचकायला ठोकलं अर्चना.
गटच ऊत आहे.
मेंढरा उठून गेल्यापासून बरंच काम केलं ना तू.
बरंच केलं, वाघरे सोडल्या, दोन पाण्याच्या खेपा आणल्या. आता कढई ठेवून शेंगदाणा आंधी भाजून घेणार आहे.
तर मी पण मेंढरा गेलो होतो आणि मेंढरा जरा चारली, नेहर झाल्यावर मग किसनला म्हणलं ध्यान ठेवू, तू येतोय आता हळूहळू घेऊन येईल. आप्पाची मेंढरा तर आली.
आल्या मेंढ्या.
हा मेंढरा सकाळच्या बारी न्यायला लागते चारा नाश्त्याला. तर यांची बारकी कोकरी इथं ठेवली ते त्यासाठी आलं ते कोकरे टाकले पाहिजे बाहेर.
मग काय, मग वाईट नेल्या फरक पडतो.
आपले पण मिठी आले वाटतं सागर.
आल्या सागर आपली सोड कोकरी आता, ते पांढरं सोड, पांढरं
जा आपली सोड जा, जा, जा. त्यांची सोडून दिली, त्यांची मिळली पण आहे.
जा, दोन्ही बी सोड आपली.
सागर पण कधी काम करतो सोड.
आपली राना सुटली आता खूप.
हा राणा सुटली, एकाची आई नाही आली आणि एकाची आली.
हा
ते मारलं ना तिने. ज्याचं त्याचं बरोबर पाजणार कुकर सगळे एका कलरचे असतात,
वासाने घेतात बरोबर.
बरोबर घेतात वासाने.
आता शेंगदाणा भाजून घेतलं, परत कढाई वर ठेवून पाणी ओतून त्यात बटाटे उकडाय घालणार आहे. पाच बटाटे घेतलेले इथं.
वाजतंय बी. साबुदाणा सकाळी लवकर उठलं, आंघोळ्या पांघोळ्या झाल्यानं साबुदाणा भिजाय घातलं होतं. आता साबुदाणा कसं काय भिजलंय काय माहिती. साबुदाणा म्हणून मस्तच भिजलंय.
लवकर भिजाय घातल्यामुळे अर्चनाने मस्त बाकी अगदी फुगली त्या.
मग काय लवकरच घातलं.
मिरच्या काय लावून घ्या काय अर्चना,
काळ्या मिरच्या लावून घ्या.
चांगला झटका मारते खिचडीला.
मग काय झणझणीत केल्यावर खिचडी खाऊ वाटली.
मेंढरा कुठं उभी केली?
तिथं खाली
हा जरा
बिराडाच्या
हा.
बांधच आहे मग.
व्हिडिओ बघता ना? काय बघता? बनायचा. <laughs> होय. आ
या ए, ये
नाही, नको नको, मेंढरा उठवायच्यात म्हणून.
मेंढरा उठवले. व्हिडिओ तुमच्या रेसिपीचे पण खूप छान असतात.
हो का?
छान करता व्हिडिओ. छान करतात.
आता मी नदीवर गेलते ना कपडे धुयाला, तर सगळेजणच म्हणे आम्ही बघतो आम्ही बघतो.
हो हो मस्त असतात. सगळी बघतात. recipe तर बरं अति उत्तम असतात.
हा का?
लय भारी जेवण बिवण बनवत आणि
हा चला मग. हा तेच आता आई बोलतात की व्हिडिओ लाव म्हणलं की कोणाचा म्हणते बाणायचा लाव का?
हो हो बनायचं फक्त.
<laughs> हा का? <laughs> ब असला ना बिराड तर या मग. आ इथनं दिसतोय लगेच आला की जवळ.
त्या यांच्या संगीच्या घरावरती दिसतंय.
तो भैरुबानाथाचं मंदिर आहे ना, त्याच्या पुढच्या साईडला शेत आहेत. हा का? गावदेवाचा ना? हा का? ती काय त्या बी आई बोलल्या बघतो आम्ही. मला वय <laughs>
घेतली ना काय काकांनी?
असू न्याव. <laughs> नाही, त्यांच्या आईला घेतली. जातो हा, चला मग. मेंढरा मला सोडायला टाइम होईल. नको चा, चा घेतच नाही मी ताई.
आई आली, आई आली.
आम्ही आलो मेंढरा चारून, बाणाई आले धुवून आणि अर्चनाने पाणी आणलं दोन खेपा आणि मग चालली तिची सुरुवात. आता हे वाटून घ्यायची, प्रत्येकाला सकाळच्या परी काम असते. तर बाणाई लवकर आले आज.
हा लवकर आलं, लवकर जागा पण मला भेटला गेल्या गेल्या.
आज ना
हा आज गेल्या गेल्या तुला जागा भेटल्यामुळे लवकर आले.
होय,
हा आता इथंच वाळू घालायला लागल ना. होय सागर, सागरला म्हणलंय चल माझ्या बरोबर सोबत, तर नाही आला मला.
सागर नाही सोबत आला नदीला.
ती गेली जंगलातनं, झाडातनं, गावतातनं,
कंच्या वाट्याने गेली? मधनच गेली ना?
मेंढराच्या वाटाने. थोडीशी मेंढराची वाट गावली म्हण बरं.
हा, दळवटा दळवटाने बरोबर.
हा ना, दळवट पण बारीकच होता ते, पण गवात नाही होत, पण काय वाटा पाय गाप कोणी काय पडन काय नाही.
हा ना, हा ना, येचो काट्याचं बिया.
हा ना,
तर शेंगदाणा झालं वाटून, आता मिरच्या वाटणार आहे.
सावली लयच गोड केली हो तुम्ही सावली.
हा, सागरने यांनी दिली, मी याच्या टायमाला देतच होते, तिकडून मेंढरा घेऊन आलो आणि मेंढरा घेऊन आलो की.
होय सागर, तू दिली होय सावली?
आणि बिन मी
तू काय मदत केली का नुसती? बरं बाय, सावली असल्यावर बरं वाटतंय, नाहीतर मग ऊन लागतंय. आता उन्हाळा लागायला लागला कडक, प्युअर उन्हाळा आता.
हा ना,
आता हे दोन चार तीन महिने असंच ऊन लागणार, कारण पार आखितीपर्यंत. मग आखिती झाली की संपला उन्हाळा, मग आला पावसाळा,
पाऊस आला नाही फटाकडे ते
मग मग फटाकड्याचा टाइम आला वाटतं. सागरला लय कळतंय हो.
हा, सागरनेच करते.
आता मीठ टाकून घेणार आहे.
कोंबडा बी कोकतोय, उजळवतोय काय ते.
सोडल्यात ते पण उजाडावं लागेल.
मामांचा बिराड वरल्या वावरात असल्यामुळे दिसना.
हा ना,
एक खालती आणि एक वरती, पण तेव्हा वरच्या वावरात आहे, तिथं जरा लयच होत
शेतकऱ्याने पण या वावरामध्ये बसावले कडनी लयच मस्त बाकी झाडं लावते, आंब, पेरू, नारळ, जास्वंदीची फुलाची झाडं पण.
जास्वंदी. आणि आपल्याला देवाला गावली ना बरं, हे तर जिथं देवाला फुलं गावल्या म्हणून गोड वाटतं.
हा ना,
काय काय ठिकाणी नाही गावत, पण प्रत्येक शेतात असतात.
हा
डोंगरात जरी वावर शेतकऱ्यांनी लावलेले असले ना तरी जास्वंदीची झाडं असतात फळाच्या ह्याच्याकडे.
हा. आज म्हणजे शंकराला जास्त जास्त बेलाच्या फुलाचा मान असतो.
बेलाचं झाड पण आहे इथं,
हा बेला तर
कुठं?
इथं आहे की काय. आता मिरची झाली वाटून.
बेलाच्या झाडात होते फळ आल्या, फळाचा वास कसला येतो.
लय खाऊ टाकत.
बटाटा पण शिजत आले तर या शिजतेनच आता.
मस्त बाकी बटाटा पण शिजला आता. साबुदाणा लवकरच घातलं होतं ना? भिजाय.
लवकरच घातलं होतं, लवकरच घातलं होतं.
हा
मिक्स करून घेणार आहे सगळ्याचा एक जीव.
भारतामध्ये बारा ज्योतिर्लिंग, त्यापैकी आपल्या महाराष्ट्रात पाच ज्योतिर्लिंगाची मंदिर आहेत. म्हणजे नाशिकला त्र्यंबकेश्वर, परत छत्रपती संभाजीनगरला घृष्णेश्वर, वेरूळचा, परत बीड जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ आणि पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर. ही अशी पाच ज्योतिर्लिंगाची मंदिर आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि बाकीची मग बाकी राज्यामध्ये आहेत. खरं तर बारा ज्योतिर्लिंगाची सुरुवात ही गुजरातमधून होती, सौराष्ट्र सोमनाथमधून. आणि पूर्ण बारा ज्योतिर्लिंग आपल्या या भारतामध्ये आहेत.
आता असं मिरची, शेंगदाणं आणि साबुदाणा भिजाय घातलेलं सगळं मिक्स करून घेतलं या. आता बटाटे शिजले ते आता उतरून घेणार आहे. चटका बसतो या.
आज बाणा आराम घेतला काय?
हा, आज सगळं अर्चना का काम दिलं या
हा हा
आणि मी दुसरं काम केलंय आज. मी आहे का आपल्या.
आहे का?
डाल जर चांगला गरम झालाय त्यात ही खिचडी टाकून घेणार आहे.
बस अर्चना, निम्म निम्म म्हणजे मग परतन चांगलं.
हा, एकदा काय परतून होणार नाही. सागरने बी धरलाय उपास.
हो.
ते सागरला मी सकाळी सांगितलं होतं की खाऊ नको बाबा, काय बिस्किट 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 खाऊ नको बटारच्या म्हणलं होतं दूध पे.
खाल्लं नाही त्याने काय बिस्किट बिस्किट दूध प्याला चहा दुधून नको म्हणला मला उपास धरायचा.
गेल्या वर्षी बाणाई कुठं झाली होती आपल्याला महाशिवरात्र?
पराडा कॉर्नेल पराडा कॉर्नेल आणि तिथं त्या शंकराच्या मंदिरात नव्हतं आम्ही तुम्ही येळाचं दर्शन घेतलं.
हा मी आम्ही तिकडे घुसून द्यायला गेलतो पांड आणि मी.
हा काहीतरी कामाने गेलं, मग दर्शन घेऊन आलं, मग आम्ही घेतलं तिथं.
संध्याकाळचा गेलो आपण
आम्ही पार गेलो आठ वाजता तिथं. मस्त होतं तिथं पण मंदिर, बारीक होतं पण गर्दी लय होती.
आज म्हणजे लोक कुठंतरी जवळपास मंदिर असेल तिथं जाऊन आपल्या शंकराचं दर्शन घेतात पिंडीचं.
तिथं खेळणी बिळणी
आज पिंडीवर बेल फुलं वाहायची, परत काय म्हणजे आग अभिषेक पण करते.
काय काय तर लांब लांब पण जातात. हा
अभिषेक.
आई देवाला
हम्म.
दावायचं की बाबा.
लावायचं देवाला.
दूध दूध तापले का?
आपल्याला मोठ्या गावाला जायला
तापलंय पण परत वर ठेवते.
किती आहे दूध
बरं निघले
आज ना?
आज उपास असल्यामुळे जास्त
मग काय
आज मस्त बाकी एक एक ताटली दूध पण प्यायचं.
दूध माझ्यासारखी नुसतं दूध पेलं ना दिवसभर तरी बंदम काढेल दूध
हा
ताकद वाढून ताकद ताकद वाढून.
का नाही सागर? दुधाची ताकद, दुधाला ताकद वाढते सागर म्हणतो.
आता देवाला जरा निवद पण दावून घेतो.
जरा देवाला दावा देवल.
भगवान श्री बाळू महाराज बाय. भगवान सागर ना होय सुंदर सागर. किसन गेलाय गावात, तो काय अजून आला नाही, तो आल्यावर मग फराळ करील.
आणि चॉकलेट खातो मी एक चॉकलेट
तर चाललंय आता अर्चनाचं खिचडी वाढायचं.
आणि एक खाऊ आणि एक चॉकलेट घेऊ का?
कुठे?
हे बघ
सागर कशी काय खिचडी झाली? हम्म मस्त लागते ना?
असं करायला गेलो मी.
<laughs> मस्त बघा अर्चनाने अगदी आजची साबुदाणा खिचडी बनवली.
हम्म मस्त झालं.
हम्म
ह्या खिचडीला आहे ना आंब्याची कैरी जर असते ना कच्च्या लय भारी म्हणतो, किंवा दही.
लय भारी लागणार. दही बरोबर दही रात्री दही लावाय पाहू हा रात्री दही लावाय पाहू.
रात्री आपण बनवायला पाहिजे होतं, लक्षातच ना. हम्म
खिचडी बरीच झाली.
मेंढरा कुठं फिरवायची
हम्म?
मेंढरा
पुढं
बाबा का एवढे आणले?
आला वाटतं आजी बी
बाबा एवढे का आणले?
वाट बघून बघून बसलो फराळ कराय आम्ही बी.
आता काय करायचं आता, इलाज नाही. मला पण टाइम गेला तिकडं.
हम्म
काय काय आणलं?
आणलं म्हणलं संध्याकाळी समजा वऱ्या बिऱ्याचा बाप ते आता वऱ्या आणल्या वाय थोड्याशा
खुजूर आणली, खुजूर आणली,
हम्म.
अर्धा किलो आणि ते काय म्हणते
खुजूर आणली.
सागरला हुजूर आली का?
खजूर खजूर आणि बटर आणली होय सागरला. म्हणलं आता उद्या उपास सुटल्यावर बटर खाईल गडी.
किती भारी टायमिंग लागला.
मग काय
एवढं का टाइम लागला?
हम्म आता जा बरंच लांब गेलतो ना. गाडी गावाने एक टेम्पो गावला, टेम्पोवाले बिचारे सोडले.